आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai star avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, पै वन, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन.
आमदारकी नाही पण लोगो मिळाला, राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांच्या कारनाम्याची जिल्हाभर चर्चा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्षांचा एक कारनामा चर्चेचा विषय बनला आहे. आमदार नसतानाही त्यांनी आपल्या गाडीवर आमदार असा लोगो लावला असल्याचे समोर आले आहे. उमेश पाटील असे या जिल्हाध्यक्षांचे नाव असून त्यांच्या या कृत्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. उमेश पाटील यांची एम एच झिरो चार एच डी पंचावन्न पासष्ट क्रमांकाची गाडी सोलापुरातील विश्रामगृह येथे उभी असताना अनेकांनी ती पाहिली. या गाडीच्या समोरच्या बाजूला आमदार असा लोगो स्पष्टपणे लावलेला दिसून आला. ही बाब लगेचच चर्चेचा विषय बनली. पाटील यांनी स्वतःच गाडीवर हा लोगो लावून आपण आमदार झाल्यासारखे वागत आहेत, अशी टिप्पणी आता सोलापूरमध्ये सुरू आहे. या प्रकरणामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि त्यांच्या नेत्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.